हे बाप पांडुरंग माझा पंढरपूरचा तो राजा, सावळे रूप उभे विटेवरी नामाचा.
हाती टाळ थाप मृदुंगा, मुखी नाम श्रीहरी, डोई तुळस विना झंकारी, पाऊले चालली पंढरी, गळा भेट घेती वारकरी, letsup संगे सजली आषाढी वारी.
माझे माहेर पंढरी आहे भिवरेच्या तीरी. या भिवरेचा तीर बघा तुम्ही कसा वैष्णवानी दुमदुमून गेलेला आहे, फुलून गेलेला आहे.
महाराष्ट्राला भक्तिरसात डुंबविणाऱ्या आषाढी वारीचे खास वार्तांकन पहा फक्त लेट्सअप वर. मगरपट्टा सिटी ग्रुप प्रस्तुत letsup अभंगवारीमध्ये.
आम्ही आमचे वस्ताद माळवतकर हे आयोजित करतात. आम्ही तिथं आदरांचने त्यांचं पादुका स्मरण करून आमची समाधान आम्हाला वाटतं.
ਉਪਦੇਸ਼ ਚੌਵਰਨਾ ਕੋ ਸਾਂਝਾ। ਜਿਹੜਾ ਸਾਡਾ ਦੇਸ਼ ਹੈ, ਇਹ ਅਨੇਕ ਅਨੇਕ ਧਰਮਾਂ ਦੇ ਹੈ, ਇਹਦੇ ਸਭ ਏਕ ਹੈ।
एक शीख गुरु ग्रंथ साहेबाला माथा टेकतो, त्या टायमाला त्या नामदेवजी महाराजाची बाणीना पण माथा टेकतो.
वारकरी संप्रदायाला कुठल्या जातीच्या भिंती, कुठल्या धर्माच्या भिंती नाहीत. सर्व धर्म समभाव म्हणून चालणारा हा पंथ वैष्णव पंथ, याचंच हे उदाहरण आपल्याला पाहायला मिळतंय. माझ्या पाठीमागे जर तुम्ही पाहत असाल तर हे चित्र तुम्हाला सर्व काही सांगून जाईल, बोलून जाईल. तुकोबाराय ज्ञानेश्वर महाराज यांनी आपल्या अभंगवाणीतून सगळा हा जो काही वाद आहे पंथाचा, वर्णाचा, जातीचा, धर्माचा, ह्या सगळ्या भिंती त्यांनी पाडून टाकल्या होत्या. आणि म्हणतात की येथे जाती कुळ अप्रमाण, अगदी त्याचप्रमाणे या ठिकाणी आपल्याला चित्र पाहायला मिळत आहे. पुण्यात ही सर्व धर्मीय दिंडी या ठिकाणी निघालेली आहे. हे वैभव आहे वारकरी संप्रदायाचं, हे वैभव आहे वैष्णव पंथांचं. आपण पाहू शकतो या ठिकाणी सर्व धर्माचे वारकरी या दिंडीमध्ये सहभागी झालेले आहेत, पांडुरंगाच्या दर्शनासाठी हे निघालेले आहेत. हे आगळं वेगळं चित्र, देशाला दिशा ठरवणारं हे चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. हिंदू धर्माचे वारकरी आहेत, मुस्लिम धर्माचे वारकरी आहेत, शीख भाई आहेत, ईसाई आहेत, या सगळ्यांचं चित्र आपल्याला हे अनोखं पाहायला मिळत आहे. त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या जाणून घेऊयात. माऊली रामकृष्ण हरी, कधीपासून करताय तुम्ही वारी?
हे करीबन तीन वर्ष झाले आम्ही ही वारी करतो.
काय भावना आहेत तुमच्या वारीबद्दल?
हे आमचे गुरु आहे ज्ञानेश्वर माऊली, त्यांच्या आदराने आम्ही आमचे वस्ताद माळवतकर हे आयोजित करतात.
बर,
आम्ही तिथं आदरांचने त्यांचं पादुका स्मरण करून आमची समाधान आम्हाला वाटतं.
कधीपासून तुम्ही वारीला येत असता नेमकं?
हे तसं पा पाहायला गेल्यानंतर आमचा जन्मच या ठिकाणी झालेला आहे. आम्ही इथनं लहानपणापासून वारी करतो आणि आमचे वडीलधारी, आमचे सहकुटुंब या वारीला उपस्थित आहेत.
पण देशामध्ये वेगळं चित्र रंगवलं जातं, हिंदू मुस्लिम असा वाद रंगवला जातो, त्यांना तुमचा काय संदेश आहे?
आपल्या हाताचे पाची बोटं सारखे आहेत का? नाहीये. त्यामध्ये असं असतात, माऊलीचा संदेश काय हे वाचा आणि माऊलींचा आदर काय हे बघा आणि ते ते बघूनच ते बघूनच तुम्ही मार्ग उचला. कोण हिंदू, कोण मुस्लिम, कोण पांढरा रक्त, कोण लाल रक्त, ह्याच्यामध्ये कधी त्यांना फरक वाटला तर त्यांनी साहजिक करावा.
एक वारकरी आहेत. बाबा, काय वाटतं तुमच्या भोवतीला? एक मुस्लिम बांधव आहे, दुसऱ्या बाजूला शीख बांधव आहे.
भरपूर बांधव आहेत. ह्या ह्या ह्याबद्दल ह्या माझा लय मोठा अनुभव आहे आणि हे असं चाललेलं चांगलं आहे. पुढे यायला सगळ्यांनी समभावाने यावं आणि सगळ्यांनी हे कार्य कार्य करावं, हे माझं मत.
शीख बांधव माझ्या सोबत आहेत. तुमच्या काय भावना आहेत या वारीबद्दल?
ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ, ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ। ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਦਾ ਮਿਸ਼ਨ ਹੈ ਏਕ ਪਿਤਾ ਏਸ ਕੇ ਗੁ ਹਮ ਬਾਰਕ ਤੂੰ ਮੇਰਾ ਗੁਰੂ ਹੈ ਉਪ ਉਪਦੇਸ਼ ਚੌ ਵਰਨਾ ਕੋ ਸਾਂਝਾ। ਜਿਹੜਾ ਸਾਡਾ ਦੇਸ਼ ਹੈ ਇਹ ਅਨੇਕ ਅਨੇਕ ਧਰਮਾਂ ਦੇ ਹੈ, ਇਹਦੀ ਸਭ ਏਕ ਹੈ। ਮਾਨਸ ਕੀ ਪਹਿ- ਮਾਨਸ ਕੀ ਜਾਤ ਏਕੋ ਪਹਿਚਾਨਬੋ। ਮਾਨਸ ਕੀ ਕਹਿਣ ਦਾ ਭਾਵ ਹੈ ਕਿ ਸਾਰੀ ਦੁਨੀਆ ਇੱਕ ਹੈ ਤੇ ਅਲੱਗ-ਅਲੱਗ ਧਰਮਾਂ ਵਿੱਚ ਸਭ ਇੱਕ ਹਨ।
नामदेव महाराजांच्या बाबतीत काय तुम्हाला आठवतं? नामदेव महाराज यांच्याबद्दल काय तुम्हाला माहिती?
अव्वल अल्लाह नूर उपाया कुदरत के सब बंदे, एक नूर ते सब जग उपजै को भले को मंदे. धन धन श्री गुरु ग्रंथ साहेबजी मध्ये नामदेवजी महाराजांचे एकसष्ट अभंग लिहिलेले आहे. जेव्हा एक शीख गुरु ग्रंथ साहेबाला माथा टेकतो त्या टायमाला त्या नामदेवजी महाराजाची बाणीना पण माथा टेकतो. संदेश श्री गुरु ग्रंथ साहेबांचा आणि हा पालखीचा एकच आहे की आम्ही सर्व एक आहे. तो आमचा मार्ग वेगळा होऊ शकतो पण तो अल्लाह ईश्वर भगवान तो एकच आहे आणि त्याच्याबरोबर माणुसकी जपावला पाहिजे. आपण सर्वांनी एक राहायला पाहिजे, एक दुसऱ्याची मदत केली पाहिजे, हा याचा महत्व आहे. धन्यवाद.
देशवासियांना काय संदेश आहे तुमचा?
हा राष्ट्रीय एकात्मता सर्व मोठा पर्व मानायला सांगितले की मागच्या पस्तीस वर्षापासून रवींद्र मालवतकर साहेब साखलीपीर तालीम हे सर्व देशवासियांना, अख्खे महाराष्ट्राला प्रत्येक टायमाला एक चांगला मेसेज सर्व धर्मी गुरुयांना लय सर्व धर्मांच्या लोकांना बरोबर घेऊन हे एक मेसेज देतात की काही लोक तुम्हाला धर्माला अपवाद करतात, पण काही रवींद्र मालवत सारखे जे सामाजिक लोक आहे आणि आमच्यासारख्या लोकांचा सहभाग घेऊन की सर्व धर्म एक आहे, राष्ट्रीय एकात्मता देश आपला महत्वाचा आहे. की आता ज्ञानीजींनी म्हणला मानस की जात सबे एक बे पेचान भो, आदेश आहे गुरु गोविंद सिंग महाराजांचा आणि ते पाळला पाहिजे आणि देशासाठी काम केलं पाहिजे.
निश्चित तर आपण पाहू शकतो हे सगळं आगळं वेगळं चित्र आणि देशाला आदर्श असं चित्र घालून देणारी ही दिंडी आपल्याला पाहायला मिळते.